एवढी लाडक्यावानी करीन मम्मीला.
तर आता आम्ही ना निघालोय कोळपेवाडीला. मम्मी, मी, ढोणे दाजी आले होते काल गाडी घेऊन घ्यायला.
बाकीच्या तीन पोरी
खरं बोलली पण खरं डॉनवानी दिसत.
ते जाऊ द्या, पण तुम्ही anniversary साठी आले, निघून चालले, याला काय विषय आहे का?
विषय काहीच नाही. असं कर, तुला जर खरंच वाटत असेल, एक मिनिट, तुला जर खरंच वाटत असेल आपल्या वाढदिवसासाठी आले, दोन हजार रुपये फोन पेला टाक, आम्ही तिकडे ना मस्त जेवण खावण करतो. आणि मग आता तू पाहून चार्ज करायचे ना तुम्हाला.
म्हणले असते, चला आज संध्याकाळी थांबू आपण, मस्त हॉटेलला जाऊ, पार्टी करू. हा?
अरे तुम्ही एवढे नशीबवान माणसं आहे तो नवरा तू.
आणले असते पण मग आता गाडी नाही येणार ना.
गिफ्ट आणलं असतं का पप्पानी?
मोठी वस्तू
हिला का? हिला एक iPhone eighteen Pro माझ्याकडे.
मग चला.
हे जापनीज बोलू राहिले मराठीतून.
Direct foreign English.
म- मराठीतून जापनीज बोलते.
आहे ना, त्यांना मराठी बी आहे ना.
तू काल जापनीज शिकत होती, त्यात काय काय शब्द शिकले?
चाय.
पाहिलं का?
ओचा.
काय राहतो?
याचा तिसरा
ओचा वाचा.
ओचा चा.
चहा चहा.
चा.
ओचा म्हणजे चहा का?
काय त्याच्या वाट्या जाऊ राहिलं ते?
बिजू म्हणजे पाणी.
बिजू.
मी बी पडले होते.
मिजू.
आलो होतो पुढे.
लय भारी दात पोहतोय.
टाकले.
आज लय भारी दात येते.
साई म्हणजे ना.
आता चॉकलेट खाऊन कडते नाही ना शिवड्या.
त्यात लावायचं फेविस्टिक टाकून द्यायचं.
कशाला बॅग राहू दे इथंच आपल्या. बॅग काय पाहिजे?
मारलं खरं माहिती कुठे आहे कुडाला?
इकडं आहे ना ढोणे दाजी अनुचा आहे ना सेंट ढापते.
हे काय?
अनुचे प्रोडक्ट.
एखाद दोन क्रीम नाही याच्यावर, सनस्क्रीन लोशन. आणि कसं मी ना याची कोरियन ट्रीटमेंट केली, कसं वाटतं त्याच्यावर? काळा दिसत असेल, इकडून काढ बाबा.
थांबा, इकडून या.
इकडून काढ.
पाहू द्या कशी.
तिथे जाऊ दे मला, खरं खरं दिसते.
कोरियन ट्रीटमेंट केली, कुठं केली कोरियन?
घरी अपना हात ऐसा खर खर घासने का कोरियन ट्रीटमेंट होती फिर.
त्याच्यामुळे कोरियन लोकांना दिसायला लागले ते डोळ्यांना डायरेक्ट मध्ये गेले कोरियन लोकांना.
या.
ए खरं का डोळे किती
आहे ना का?
माझे डोळे छोटे म्हणून तसं.
नाही, पण तुमच्या आता कोरियन ट्रीटमेंटने अजून मध्ये गेले.
आता ते
नाही, पण स्किन ओके ना?
हा.
पहिल्यापेक्षा पण एकदम.
हम्म.
आज काही नाही, असे मग दिसते खरंच. अरे
कसं वाटत आहे तुला ते बघ, ते आरशात बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, बाहेर दिसतं का नाही?
हम्म.
नाही. चला मग आता बॅग घे, चल मग.
शिव जापनीज दिसतो ना? हा.
पप्पाने मला दोनशे रुपये दिले.
अयो, दाखव.
पप्पाला म्हणलं, मम्माला गिफ्ट पाहिजे.
आता आम्ही चारशे रुपये घेऊ मग.
अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट भेटलंय. काय? अरे जायचंय ना, दम काढ ना तू. येड्यासारखाच करतोय बाबा आज.
आपण पुढे जाऊ का?
नुसता येडा झालाय तो.
ए, तुम्ही पण या. आता जायचं आता. तुम्ही इकडे या. veera
आम्ही चाललो.
थांब शिव, मी.
तुझी बॅग तुझी बॅगच नाही अं, धरून धरून ठेवते. तू इकडे मला
किती काळजी करून तो आला ना.
मग काय करतोय? अरे आपण का बॅग सोडून जाणार आहे?
घ्यायची ना,
शिव घेऊनच जाणार आहे ना.
झाल्यावर थांबा ना.
थांबायला बसली बाई.
थोडी मोठी झाल्यावर थांबा, आताच नाही अजून.
ते बघ veera म्हणते मला इथंच थांबायचंय.
सगळे हम्म, आपण जाऊ बरं का.
veera तू इथं थांबणार आहे?
आता नाही घालणार मग मावशी का मावशी एक कॉपी नाही ना.
झोपवायला झाली.
झोपच नाही झाली गं. काय झालं जायचं?
त्या काय घेतली आजीने आपली बॅग?
पर्स कुठे?
हाय घेते प्रस. शिवच्या डोक्यावर आहे.
नाही, जमून लागायला लागली का?
शिवच्या डोक्यावर आहे.
मा मोबाईल घेतला तिथं?
बरं घाल घाल.
मोबाईल चार्जर बिर्जर घेतला.
जराशी.
टोपी द्या ना veera, जाऊ तिथं जाऊ. तर खाली खाली चाललाय तर बाई तो तो. घाल
ती बघते मम्मीचं काय चाललंय.
मग
मम्मी तर उभी आहे, मग आम्हाला तर इथंच थांबायचं होतं.
हा ना.
मग मम्मी का म्हणून तिकडे जाऊन उभी राहिली?
तिकडे जाऊन काय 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 जायचं मामा का?
चला.
झालं मावशीचं खेळायचं मावशीचं. जर टोपी घाल.
माझ्या शिवला काय, अरे त्या बॅगी काय सोडून नाही जाणार बच्चा, आपण घेऊनच जाणार. तू एवढा का म्हणून लोड घेतोय त्या बॅगचा?
बाय बाय.
ते मी घेते तुमची बॅग. बाय बाय. किती क्यूट.
किती क्यूट दिसते ती टोपी घालून.
Bye bye.
आणि असं काय केलं का लय नवल वाटतं तिला.
ते काढीत नाही बरं का, कितीतरी असे काढून टाक.
गंधाची
तिला आवडत.
हा.
दे मी घेऊ का तुमची बॅग तिथपर्यंत? हं? बरं.
सुरेखा मावशीवर आहे बाई विश्वास.
ही पण दे माझ्याकडं. तुला जड होईल ना हं? गाडीपर्यंत.
नेते का?
चला मी
चला मग, चल रे, चल ना तू.
निघा निघा निघा.
काय मी इथं नाही राहणार बच्चा.
एक दिलं नाही, कार्यक्रम ठेवू ना आपण हे. घे बाई, घे.
बस विकायला.
हा, उचलता येणार नाही म्हणून रडल ना.
टरबूज कितीला आहे? आम्हाला एक टरबूज द्या ना. पाच रुपये.
घेते. दिलं पाहिजे.
दिलं पक्क. हां धरा धरा, पैसे घ्या, पैसे घ्या, तुम्हाला घ्या पैसे. टरबूजचे पैसे नाही लागत तुम्हाला. हे पण घेऊ, हे पण घेऊ. एका टायमाला दोन दोन टरबूज नाही उचलता येत बाळा. इथं मोठ्या माणसांना उचलता येत नाही. तुझं काय झालंय? टरबूज उचलून घ्या म्हणते.
टाइम झाला.
veera कशी बघते शिवदादाकडे. लाईट गेली का? गेली लाईट. फॅन चालू करायचा आहे मग. ते लॅम्प लावायचं आहे का? लॅम्प लॅम्प पप्पाला आवाज दे मग, मामाला आवाज दे. कुठून लावायचा लॅम्प? तिथं लाईट आहे का? तिथं आहे का लाईट? तिथं बटन आहे का? मामाला सांग लावून दे म्हणा.
काका.
काकाला सांगू काकाला. ती मावशीच्या मांडी येऊन बसली veera. कशी बसली, कशी हसते. वा.
मी गाडी बघ, रेलकडेची पोलीस गाडी मोठी.
हम्म तर खेळा चला. एका टायमाला दोन दोन टरबूज कामून देते माझ्याकडं. आवाज दे. कुठं गेली म्हणा मम्मा? मम्मा.
मामा.
हा.
मम्मी, ताजीना नावायची, ताजीना नावायची गाडीची.
हा. हा.
याला नाव आहे असं, ताजीना नावायचं जे गाडीचं ताजीन व्हायची.
हा का? ठेवते खाली ठेव. शिवला गाडीत बसायचंय.
अ पंखा, मोलाचा पंखा.
मोलाच्या पंखा.
मला वाटतंय मोलाचा पंखा म्हणजे.
विराल दे ना.
मामा, मला वाटतंय मोलाचा पंखा म्हणजे झेंडा आहे, झेंडा.
झेंडा आहे असं वाटतं.
हा.
वीराच्या हातात दे ना मोराचा पंखा. घे veera घे.
तुटे पण ते तुटे.
असं मला देते, मला देते.
मम्मा, दोन दोन.
तुला काय करायचंय? नुसते तुरु तुरु चालती बाई. बाप्पा हा बाप्पाच्या तिथं लावू. किती छान आहे. मोराचा पंख माझ्या हातात दिला आणि veera सांगते का बाप्पाच्या तिथं ठेव. इथं ठेवू? ठेवला ठेवला. झालं का? बॉल काढ रे दादा, बॉल काढ. चला चला तिकडं खेळायला.
बाहेर बाहेर.
हा आपण त्या हॉलमध्ये जाऊ खेळायला. चला.
चलते.
ते बाहेर बसलेत. <laughs> दादा कसं चटकला. गाई कशी गाई गाई करायच्या? तू तिला करती.
आई गाई गाई गाई.
हम्म.
मी वसलो.
अयो आता veera काय करल? शिव दादा बसला ना पण कशी लावून देते. veera Shiv दादा गाडीत बसला, तू पण बस ना त्याच्या शेजारी. अरे अरे शिव आता मस्त गाडी खेळत.
विराट ऐक नाकावर लेकराला का मग घाबरवते ते डायरेक्ट दार. अहो, चल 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 आपण पळू, चल चल. का मग घाबरवलं लेकराला? कधी पळ
तुला बसायचं.
धर शिव, तुला खायचंय?
ए ए वीराला वीराला त्या तो ना खाता ग, त्याला नाही आवडत खरबूज.
धर हे.
आता शिव खुश झाला बाई गाडीत बसून.
दे ना. नाही आवडत? तुला आवडतच नाही वाटत.
नाही खात नाही तर खरबूज.
बाई, ते बियाचं घेतलं ह्या पुरीने. खायचा तोडून काय?
नाही नाही म्हणते ग.
तोड का असं.
तिशी झाले बाबूस, तिशी. दुसरी घे, दुसरी घे मामाकडून, ती मामा देते दुसरी. थांब बाबा, चाकू आणते इकडून खा. veera कुठं चालली? कुठं चालली veera? veera ना तिची प्रस दाखवू राहिली मला. हा, ही वीराची प्रस आहे का? दाखव. जा म्हणते.
दीदी तू चांगला खेळ हा. एक चाक जर सरळ असताना शिवला एवढा त्रास. शिव दोन मिनिट.
नाही, अशी वाकडी करायची त्या.
दोन मिनिट. असं असं चालव तू वर वर.
अगं थोडा टन आला काय मग ती पकडून राहते.
सरळ बस, सरळ वाकडा नको बसू.
पडायला लागली काय ना, पडायला लाग.
नको बाई, मला तू घालू पण नको, मला धरू दे त्या.
तुला कसली बाय.
असू नको म्हणते.
दादा आहे दादा.
केसात नाही पकडायचं, केसात नाही पकडायचं.
बाई, त्या दादाला दुसरीला बॉट लावलं होतं, गाडी फेकून दी.
ए तिला उतरायचं आता, उतरायचं तिला.
उतरायचंय उतरायचंय.
आवडलं काय? आवडलं तुला बुंदी?
बुंदी बुंदी.
पळून पळून
पाय दुखत्या अगं बाई. हा थांबा ना, एक पाय दाबायला मला.
आजीला बोलवते.
दोन एक पाय दाबायला.
दाबू वीराचे पाय इथं दाबू, हा असं दाबू काका. मस्त असं निवांत बसलेले आणि स्वयंपाक चालू आहे. अश्विन दीदी स्वयंपाक करतीये आणि शिव आणि veera आता खेळत होती इथं. आणि आज ना मम्मी त्यांना वेफर्स पण बनवायचे, म्हणजे उद्या बनतील ते, पण आज ते क- हे करून ठेवणार आहे, स्लाइस करून ठेवणार आहे बटाट्याचे. आणि शिवचं चाललंय, वीराचे खेळण्या खेळतोय. बशा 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 खेळा. कशी चालती veera, कशी चालती ना, आहे ना? असं चला बुर्र असं करा बुर्र. कसं चालते ग veera? वीराने दिली ठेवून, काहीतरी इंटरेस्ट वाटला नाही शिवदादाच्या खेळणीत. शिवदादा उगाच मकडवतो आहे ना ग veera ना.
तिकडल्या वाट्यावर बसू.
उद्या वेफर्स करायचे माईन त्यांना, मम्मीला.
म्हणलं तिकडल्या वाट्यावर बसू ना. इथं का?
पाणी काढून घे.
मम्मीला आणि माईला वेफर्स करायचे उद्या, त्याची तयारी चालली यांची. आणि वीराच veera पण करू लागणार आहे. अरे चप्पल कुठं घेऊन चालला? कुठं नाही जात ते चपला.
अरे.
हा ठेव तिथं, ठेव वरती.